आता सामान्यांच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. मार्च एंडिंग आता जवळ आलेला आहे आणि काही दिवसांमध्ये नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर बँकिंग आणि इन्कम टॅक्सशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. या बदलांचा परिणाम सामान्य लोकांचे खिसे आणि आर्थिक योजनांवर होऊ शकतो. नवीन आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये सरकारनं करविषयक अनेक घोषणा केलेल्या होत्या, ज्या 1 एप्रिलपासून लागू होतील. म्हणजे आता नवीन कर प्रणालीमध्ये 12 लाखांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर 1 रुपया सुद्धा टॅक्स भरावा लागणार नाहीये. तर मार्च एंडिंग आता जवळ आलेला आहे आणि काही दिवसांमध्येच नवीन आर्थिक वर्ष सुद्धा सुरू होत आहे. याच पार्श्वभूमीवर बँकिंग आणि इन्कम टॅक्सशी निगडीत अनेक नियम आता बदलणार आहेत, ज्याची नोंद सर्वांनाच घ्यावी लागणार आहे. या बदलांचा परिणाम सामान्य लोकांचे खिसे आणि आर्थिक योजनांवर होणार आहे. SIP ते इन्कम टॅक्स 1 एप्रिलपासून नेमके काय बदल होतील आपण सविस्तर पाहूयात. जर तुमची कमाई 12.75 लाखांपेक्षा कमी असेल तर टॅक्स शून्य होईल. घोषणा बजेटमध्ये झालेली होती, पण त्याची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून होणार आहे. म्युच्युअल फंड इंडस्ट्रीला सेबीचे 3 नवे नियम लागू होतील. त्यामध्ये नव्या फंडांना डिप्लॉय करण्यासाठी 60 दिवसांची मर्यादा आता 30 दिवसांवर करण्यात आली आहे. टाटा, कियासह प्रमुख कारच्या किमतींमध्ये 2 ते 4% वाढीची घोषणा करण्यात आली आहे. SBI, Punjab बँकेसह अनेक बँकांमध्ये मिनिमम बॅलन्सचा नियम बदलणार आहे. गाव शहरानुसार मर्यादा लागू असतील, अन्यथा दंड आकारला जाईल. 2 एप्रिलपासून भारत विरोधात टॅरिफ लागू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्याचा विविध क्षेत्रांवर परिणाम होणार आहे. बजेटमध्ये घोषणा केल्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS कापण्याची वाढीव मर्यादा 1 लाख रुपये असेल. आधी ही मर्यादा 50,000 इतकी होती. डिव्हिडंड आणि म्युच्युअल फंडातल्या कमाईवर TDS मध्ये दिलासा मिळणार आहे.